बघा, अंशस्थानी पाचचा घात वजा तीन कंसामध्ये यम वजा चार, छेदस्थानी पाचचा घात आठ बराबर एक, तर यम बराबर किती हा सुद्धा प्रश्न या अगोदर मला वाटते मी अपलोड केला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द किंवा त्या गुगल लेन्सवर जाऊन त्या प्रश्नाचा फोटो काढा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी विचारलेले असतात, त्यामुळे थोडीशी माझी दगदग वाचवा. प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाका, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. होते काय, असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, त्यामुळं माझ्या थोडीशी जीवाची दगदग होते. माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. हा प्रश्न बहुतेक प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. मला वाटते हा प्रश्न सुद्धा सोडून दिलेला आहे. प्रश्न आहे विस्तार सूत्रे या घटकावर आधारित सोडवायचा कसा. पहिल्यांदा इथं पाच मांडा, हे वजा तीन कंस कंसातील पदाला गुणिला, म्हणून हा गुणाकार करून घ्या. वजा तीन गुणिला यम, वजा तीन यम. आता वजा गुणिला वजा अधिक सर, तीन चौक बारा, छेदस्थानी पाचचा घात आठ बराबर एक. इथपर्यंत कळालं सर. आता हे पाचशे आठ इकडे जाताना एक सोबत गुणिला स्वरूपात का मांडायची, संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या पदासोबत संख्येसोबत जर भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर. आता पाचचा घात वजा तीन यम अधिक बारा असेच इकडं एक सोबत गेले, हे पाचचा घात आठ. ओके, म्हणजे पाचचा घात वजा तीन यम अधिक बारा इकडं बराबर पाच एक पाच छेदस्थानी आठ असा अर्थ. हे दोन पद परस्परांना भागीला म्हणून हे पाच पाच कटतात. मग या वजा तीन यम अधिक बारा बराबर इकडं राहिले आठ. आता काय करा, या अधिक बाराकडं आठ येताना वजा स्वरूपात, हे वजा तीन यम तिकडं जाताना अधिक तीन यम अशा पद्धतीनं मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक, अधिक असेल तर वजा स्वरूपात, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी स्वरूपामध्ये मांडावी लागते. हे गणितीय गृहीतक पाठ करा, सराव करता करता सगळं होऊन जाते, काळजी करू नका. आता बारा मधून आठ गेले चार, समोर तीन यम, चार कडे येताना तीन भागीला, आम्हाला यम म्हणजे काय हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर चार छेद तीन. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि गोरगरीब लेकरांना यश मिळावं पर्याप्त वेळेत या भावनेपोटी हा ग्रुप आणि ग्रुपमधला हा सराव, ग्रुपमधील दररोज सरावासाठी घेतले जाणारे प्रश्न मी तुमच्या काळजीपोटी अपलोड करत असतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.